आमदार यड्रावकरांनी सर्व समाजातील घटकांना निधी दिला. डॉ. बी. एन. मगदूम. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिरदवाड येथील सर्व धर्मातील सर्व समाज घटकांना निधी दिला आहे, म्हणून मतदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या पाठीशी आहेत. यामुळेच आमदार यड्रावकरांना पुन्हा संधी मिळणार आहे, असा आशावाद डॉक्टर बी. एन. पाटील यांनी शिरदवाड तालुका शिरोळ येथील जनसंवाद यात्रेदरम्यान व्यक्त केले. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते. गावातील प्रमुख मार्गावरून प्रचार फेरी काढण्यात आली.
कोटीची कामं आमच्या गावामध्ये झाली आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिराला जाणारा रस्ता 1 कोटीचा रस्ता. आता हे मोठं आणखीन एक मोठं काम म्हणजे ग्रामपंचायत इमारत पाडून त्या ठिकाणी नवीन इमारत आजचं बांधकाम चालू आहे, त्यासाठी 50 लाख दिले. गल्ली बोळामध्ये ज्या ठिकाणी डांबरीकरणाची गरज आहे त्या ठिकाणी डांबरीकरण झालं आहे. ज्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची गरज आहे सिमेंट कॉन्क्रीट रस्ते झाले आहेत. ज्या ठिकाणी पाण्याचा तुटवडा होता त्या गल्ली बोळामध्ये बोर मारून त्या ठिकाणी मोटर बसवून त्या पाण्याच्या टाक्या पण ठेवल्या आहेत, जेणेकरून त्या लोकांना एखाद्या वेळी ह्या चार गावची स्कीम जी आहे ज्यावेळी पाणी येत नाही त्यावेळी त्या लोकांना व्यवस्थित पाण्याचा पुरवठा व्हावा म्हणून त्यांनी ते केलेलं आहे. त्याच्यानंतर पिकअप शेड, आपल्या गावामध्ये जे पिकअप शेड आहे बस स्टॉप, ते बस स्टॉप थोडंसं जुनं झालं होतं, जीर्ण झालं होतं, त्यासाठी ते पाडून नवीन बांधण्याचं काम देखील त्यांनी केलं आहे. आपली स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमी देखील आपल्याला अपुरी पडत होती, स्मशानभूमी थोडीशी वाढवायची गरज होती, त्यासाठी देखील त्यांनी फंड दिला, व्यवस्थित काम झालेलं आहे. गावामध्ये अनेक कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. त्याशिवाय रस्त्या डांबरीकरण असते, गल्लीबोळ सिमेंट कॉन्क्रीट रस्ते असते, समाज मंदिरासाठी देखील आपल्या गावामध्ये सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक राहतात, अनेक पंथाचे लोक राहतात. ज्या ज्या लोकांनी त्यांच्याकडे डिमांड केलं, समाज मंदिर डिमांड केलं, समाज मंदिर जीर्णोद्धारासाठी डिमांड केलं, ते सर्व त्या गोष्टींची पूर्तता त्यांनी केलेली आहे. त्याशिवाय सर आता साईज पाटील सरांनी देखील सांगितलं, लाडकी बहीण योजना शासनामार्फत राबवली जात आहे, परंतु त्याची अंमलबजावणी करणे फार महत्त्वाचं आहे. आणि हे लाडकी बहीण योजनेचं राबवण्याचं काम राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी इतक्या चांगल्या प्रकारे केले. आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये जवळजवळ 1,05,000 महिलांना त्या लाडक्या बहिणीचा लाभ त्यांनी घेतलेला आहे. त्याशिवाय इतर योजना ज्या आहेत महिलांच्यासाठी, त्या महिलांच्यासाठी योजना देखील राबवल्या आहेत. अशा प्रकारे ह्या लाडक्या बहीण योजना आणि इतर योजना मिळून जवळजवळ 1,18,000 महिलांना लाभ देण्याचं काम यड्रावकर साहेबांनी अगदी मनापासून केलेलं आहे.
पुढे बोलताना डॉक्टर बी. एन. मगदूम म्हणाले, शिरोळ तालुक्यामध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी लाडकी बहीण योजना अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवली असून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त 1,05,000 महिलांना या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळाला आहे. त्याचप्रमाणे इतर योजनांचा महिलांना लाभ मिळाला असून एकूण 1,68,000 महिला या विविध योजनेच्या लाभार्थी आहेत. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, शिरदवाडसाठी 7 कोटी रुपयांचा निधी दिला आहे.
येथील अनेक कामे प्रस्तावित असून येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये ती कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहेत. येणाऱ्या काळात शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये भरपूर निधी आणण्यासाठी मला परत एकदा संधी द्यावी, असं आवाहन यावेळी त्यांनी केलं.
पलीकडच्या सरकारनं ज्या पद्धतीनं काम केलं त्या पद्धतीनं आपण सुद्धा त्या काम करून रोजगार हमीमध्ये जर हे पाणंद रस्ते सगळे घातले तर येणाऱ्या काळामध्ये हे सगळे पाणंद रस्ते मजबूत होतील. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की राज्य सरकारनं हा सगळा रोजगार हमीमध्ये हा पाणंद रस्त्याचा सगळा विषय घातला आणि ह्या पाणंद रस्त्याचा विषय घातल्यामुळं जवळपास 374 किलोमीटरचे रस्ते आपण ह्या सगळ्या योजनेमध्ये आपण मंजूर केले. आज जवळपास 70-75 किलोमीटरचे रस्ते हे जवळपास पूर्ण झाले. काही गावामध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत, येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा, कारण रोजगार हमीचे पैसे लॅप्स होत नसल्यामुळं हे शेवटपर्यंत थोडं मागं पुढं होईल. पण हे सगळे रस्ते जसे गावातले रस्ते आपण <clears throat> मजबूत करायला मग ते डांबरीकरण करतो, कॉन्क्रिटीकरण करतो, तसंच शेतापर्यंत जाणारे रस्तेसुद्धा हे मजबूत करण्याची भूमिका आपण ह्या निमित्तानं ठेवलेली आहे. बंधूंनो, हे सगळं करत असताना राज्य
यावेळी छत्रपती ग्रुपचे प्रमोददादा पाटील, बबलू चव्हाण, प्रकाश पाटील टाकवडेकर, पोपट पुजारी, सरपंच सुजाता कोळी, आशा पाटील, अशोक मगदूम, सयाजी पाटील, भीमराव कांबळे, महादेव कोळी, सुशांत चावरे, किरण तटमोरे, DK Chougule, Mahadev Patil, Haridas Patil, Babaso Arekar, Vilas Kamble, Sachin Sidnale, Vaishali Patil, Rekha Kamble, Uday Jutal यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व लाडक्या बहीण मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, शिरदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.